सकल सौभाग्यप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, अपत्याचा भाग्योदय तसेच कुलदेवतेच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी व आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष परिमार्जन होण्यासाठी ही श्रीयंत्राची सेवा करण्याची पद्धत असते. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला, आजचा विषय आहे की श्रीयंत्रावर कोणती सेवा आपण मार्गशीर्ष महिन्यात केली पाहिजे जेणेकरून आपल्याला धनवान, ऐश्वर्य, संपत्ती, वैभव प्राप्त होते, आयुरारोग्य, समाधान, समृद्धी आणि सुख शांती घरात मिळते. मुलांचे काही जर प्रश्न असतील तर ते मार्गी लागतात, कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो, तसेच वास्तूत काही प्रकारचे दोष असतील तर ते सुद्धा परिमार्जन होण्यास सुरुवात होते आणि अखंड लक्ष्मीचा वास होऊन आपल्या घरावर नारायणाची कृपा सुद्धा होते. तर बघा, या ज्या सृष्टीचे पालनहार, तारणहार जे कोणी असतील ते श्रीहरी विष्णू आहेत आणि या जगाची जी श्री आहे ती लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला श्रीयंत्रावर काही सेवा करायच्या असतात. मार्गशीर्ष महिना तसा पाहिला तर लक्ष्मीनारायणाचा महिना म्हणून आपण साजरा करत असतो. म्हणजे त्या दिवसामध्ये आपण लक्ष्मीनारायणाची जेवढी होईल तेवढी सेवा करत असतो. तर चला, आज लक्ष्मीची सेवा कशी करायची आणि नारायणाची कृपा कशामुळे प्राप्त होते तर त्या पद्धतीची माहिती मी सांगणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर सेवा करा, नसेल तुमच्याकडे कुलदेवतेचा टाक असेल, कुलदेवतेची मूर्ती असेल त्याच्यावरही सेवा करा, फोटो असेल त्याच्यावरही सेवा करू शकता. आता यापैकी काहीच नाही तर एक सुपारी घ्या, कोरी सुपारी घ्या, तिच्यावरही ही सेवा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. बघा, मनामध्ये भक्ती भाव असणे खूप महत्त्वाचे असते. सेवा देवापर्यंत एका दिव्यामार्फत सुद्धा पोहोचू शकते. भरपूर काही थाटमाट केला पाहिजे तरच देव प्रसन्न होतो. हे सगळं बाहेरिक आंतरिक सुख आहे. तर जे मनातील सुख असते, जे मनातील भावना असतात त्या आपल्या साध्या शब्दाने सुद्धा देवापर्यंत पोहोचत असतात. तर म्हणून बघा, आपल्याला श-, शक्य झालं तर करायचं आहे. श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ते तुम्ही गुरुवारी करू शकता, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे त्याच्यामध्ये करू शकता, शुक्रवारी करू शकता, मंगळवारी करू शकता. आता ताई होत नाही, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी होत नाही, प्रत्येक गुरुवारी होत नाही, पौर्णिमाला करा, काय हरकत नाही. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा येणार आहे, मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या येणार आहे, त्या दिवशी करा. अमावस्याला लक्ष्मी मातेची सेवा आवर्जून केलीच पाहिजे. कारण बघा, साडेतीन मुहूर्तापैकी जे दिवाळी आहे ज-, तर तो जो सण आहे तर तो बघा अमावस्याला साजरा होतो. अमावस्याला देवीची सेवा होते, माता लक्ष्मीची सेवा होते. घरामध्ये अमावस्याला खीर शिजवली पाहिजे. मार जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेमध्ये घरामध्ये खीरीचा प्रसाद आपण लक्ष्मी मातेसाठी बनवला पाहिजे. आवर्जून सगळ्यांनी झालंच तर प्रत्येक पौर्णिमाला सत्यनारायण हा घरच्या घरी घातला पाहिजे. तर त्याचीसुद्धा अत्यंत सोपी पूजा मांडणी आहे. मी व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही पाहून जाऊ शकता. त्यानंतर बघा, काय करायचं आहे आपल्याला, घरी तुम्ही ह हळकुंडाचं कुंकूसुद्धा म्हणजे ह जे हळद असते आपल्या घरामध्ये तर त्याच्यामध्ये जी चुन्याची निवडी असते ती टाकून तुम्ही चांगलं मिश्रण एकजीव करून नंतर सुकवूनसुद्धा कुंकू म्हणजे कुंकू तयार करू शकता, घरकू ग घरगुती कुंकू तयार करू शकता. आणि या कुंकामध्ये एक मोराचे पीस जाळून त्याची राख टाकू शकता आणि जे हे शुद्ध झालेलं कुंकू आहे, जे घरीच आपल्या तयार केलेलं आहे, याचं आपण नित्य आपल्या कपाळी लावू शकतो किंवा कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला जे आपला हाताची अनामिका अनामिका आहे म्हणजे हाताचं जे आपलं मधलं बोट, त्याच्या जवळचं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असते श्रीयंत्रावर. जर आपण टाकावर केलं तर ते पाच बोटांनी करायचं असतं. आणि नाही तुम्हाला का काही म्हणता येत, तुम्ही श्री अष्टोत्तर नामावली घेऊ शकता, देवीची अष्टोत्तर नामावली घेऊ शकता. नाही मग तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करून हे म कुंकुमार्चन करू शकता. आता तेही शक्य नाही तर मग तुम्ही जे माता लक्ष्मीचा मंत्र आहे त्याचं तुम्ही पठण करून कुंकुमार्चन करू शकता. काही नाही येत, जय माता लक्ष्मी नमो नमः कुंकू वाहू शकता. जय माता लक्ष्मी नमो नमः असं एकशे आठ वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा, असं तुम्ही म्हणत तुम्ही श्रीयंत्रावर कुंकू वाहू शकता. आता ताई श्रीयंत्र नाही, फोटो घ्या, टाक घ्या, मी सांगितलेलं आहे अगोदर त्या पद्धतीने. त्यापैकी नाही तर सुपारी घ्या, या सुपारीला अभिषेक करा. सर्वप्रथम अभिषेक करा, स्वच्छ पाण्याने आंघोळ घाला. त्याच्यानंतर कुं स्वच्छ पुसून एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाका, त्यावरती ती मूर्ती जे काही असेल आपली ती सुपारी टाक तिथे ठेवा. नंतर त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय आहे, कुंकू अर्चन करणे. बघा या पद्धतीने आपल्याला कुंकू वाहायचं आहे. तर कुंकू वाहत असताना आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटाचा तुम्ही उपयोग करू शकता. लक्षात नाही राहिलं आणि अनामिका कोणतं बोट आहे, मधलं कोणतं आहे किंवा मग अंगठा, या तीन बोटाने नाही, समजा आपल्या लक्षातच नाही राहिलं तर आपले पाच बोटं दिलेले आहे उजव्या हाताचे देवानी, तर त्यांनी सुद्धा आपण कुंकुमार्चन टाकावर करू शकतो. तर टाकावर आपल्याला अशा पद्धतीने कुंकू वाहायचं असते. नंतर बघा आपल्याला संकल्पसुद्धा करता येतो, संकल्पितसुद्धा ही सेवा करता येते. जर आपल्याला एखादा काही संकल्प असेल तर आपण संकल्प करून सुद्धा ही सेवा करू शकतो. संकल्प कसा करायचा मी सांगितलेलंच आहे, तरी एकदा सांगते. उजव्या हातावर पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक फूल, गंध, अक्षदा, फूल, त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मम आत्मन सकल शास्त्रोक्त पुराणोक्त फलपित्यर्थ मम इह जन्मनी जन्मांतरण अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादि अभिवृद्ध्यर्थम धनधान्य दीर्घमायुष्यद सकल सिद्धिद्वारा मम, आपण आपलं नाव घ्यायचं असते, अमुक नामने कुलदेवता चरणार्पणमो कुंकुमार्चम अह करिष्ये, असा हा म्हणजे संस्कृतमध्ये आहे. तर तुम्ही साधं साधं मराठीमध्ये म्हणू शकता की मी या नावाची या गोत्रात जन्मलेली, गोत्र नसल माहीत तर कश्यप गोत्र उच्चार करायचा, तो कुंकुमार्चन करत आहे, मा माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी, त्यासाठी मी कुलदेवतेच्या टाकावर किंवा मग श्रीयंत्रावर किंवा यापैकी जे काही तुम्ही सुपारी मांडली असेल तिचं स्मरण करून, त्या कुलदेवतेचं स्मरण करून ती याच्यावर कुंकुमार्चन विधी करत आहे किंवा हे पूजन मी करत आहे, तर माझी ही इच्छा पूर्ण व्हावी असं म्हणून आपल्याला एखाद्या ताम्हणात ते संकल्प सोडायचा असतो आणि ते पाणी एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये म्हणजे मुळाशी टाकायचं असते. तर हे पाणी टाकत असताना काही जणांची काय चूक होते माहिती आहे का, की हे तुळशीला पाणी घातलं जातं. तर ही चूक कधी करायची नाही. आपण सोडलेला संकल्पना संकल्प आपल्या हातातलं पाणी हे तुळशी हे तुळशी खूप पवित्र पवित्र वृ म्हणजे हे पवित्र झाड आहे, पवित्र एक हे आहे, रोपटं आहे, तर त्याच्या बुंद्याशी आपल्याला त्याच्या मुळाशी हे पाणी टाकायचं नसते. तर एखादं कुंडीत लावलेलं दुसरं झाड असते, एका बाजूला टाकून द्या तुम्ही, जिथे कोणी ओलांडणार नाही किंवा कोणी जात नाही, त्याच्यावर पाय पडणार नाही, त्या ठिकाणी हे पाणी टाकून आपल्याला ही साधी आणि सरळ सोपी सेवा करायची असते लक्ष्मी मातेची. याने लक्ष्मी मातेची सेवा झाली तर आपल्यावर नारायणाची कृपासुद्धा प्राप्त होत असते. तर नारायणाची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला सत्यनारायणसुद्धा घालता येतो. तर तो कसा घालावा त्याबद्दलची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. कारण बघा, एकाच व्हिडिओमध्ये जर प्रत्येक माहिती सांगितली तर लक्षातही राहत नाही काय करायचं होतं काय नाही, आणि एवढे नि काही समजा चुकासुद्धा होत असतात आणि व्हिडिओसुद्धा खूप लांब होतो, तर मग पाहण्यामध्ये बी आपल्याला कंटाळवाणा होतो. त्या कारणाने एवढी माहिती झालेली सेवा महाराजांच्या चरणी कर रुजू करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.